आज आपण जाणार आहे अहिल्यानगर येथील आगडगावला, जिथे चक्क भूतांची जत्रा भरते अशी आख्यायिका आहे. आणि त्याचबरोबर हे मंदिर जे आहे ते एका रात्रीमध्ये तीन राक्षसांनी मिळून बांधलेलं असं मंदिर आहे. या मंदिरापर्यंत पोहोचण्याचा रस्ता बघा, अगदी निसर्गरम्य आहे. काळभैरवनाथ आणि जोगेश्वरी मातेचं हे जागृत देवस्थान आहे आणि सगळ्या नगरकरांचं श्रद्धास्थान असणारं हे आगडगावचं काळभैरवनाथ आणि जोगेश्वरी मातेचं मंदिर आणि तिथेच आज आपण जाणार आहे. आगडगावपर्यंत जाणारा रस्ताच मनाला खूप सुखावणारा असा आहे. सगळीकडे डोंगर दऱ्या, त्याचबरोबर निसर्गरम्य असं वातावरण आणि खूप साऱ्या पवनचक्क्या आपल्याला या रस्त्याने बघायला मिळतात. छान असा निसर्गाचा आनंद घेत घेत आम्ही आगडगावकडे निघालो होतो. प्रत्येक रविवारी आगडगावला खूप छान असा महाप्रसाद असतो, तोही तुम्हाला या व्हिडिओमध्ये पूर्ण बघायला मिळेल. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा. व्हिडिओ तुम्हाला माझे कसे वाटतात ते पण तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा. या चॅनलवर जर तुम्ही आज पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल किंवा तुम्ही या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. रस्त्याने जाताना आम्हाला बोराचं झाड लागलं होतं. शंतनू रिद्धीनी बघा त्या बोराच्या झाडाचे थोडेफार बोरं तोडून घेतलेत आणि आम्ही पोहोचलो आगडगावला. बघा हे आगडगाव, किती सारी गर्दी दिसते बघा आणि छान अशी जत्रा भरलेली असते तिथे. इथे शेतकरी लोक ताजा भाजीपाला घेऊन बसलेले असतात विकायला. त्याचबरोबर सगळ्या प्रकारचे कडधान्य पण शेतकरी इथे विकायला घेऊन बसलेले असतात. ही जत्रा आपण परत रिटर्न जाताना नक्की बघू, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. इथे अशा टू व्हीलर पार्क केलेले आहेत बघा, खूप साऱ्या गाड्या पार्क केलेल्या आपल्याला दिसत आहेत. आणि आता आपण जाऊया दर्शन घेण्यासाठी. हार, प्रसाद, फुलं सगळं आपल्याला इथे मिळून जातं.
हे बघा, इथे ह्या दर्शन रांग आहेत. इकडे महिलांची रांग आणि बाजूला पुरुषांची रांग आहे. हे बघा, इथे हा असा दिवा लावलेला असतो आणि सगळे इथे तिथूनच तेल घेऊन त्या दिव्यामध्ये टाकत असतात. हे ते तीन राक्षस मी जे सुरुवातीला सांगितलं, हे ते तीन राक्षस, ह्या तीन राक्षसांनीच मिळून हे मंदिर एका रात्रीमध्ये बांधलेलं आहे. त्या तीन राक्षसांची नावं आहेत देवमल, रतनमल आणि आगडमल. आणि हा मंदिराच्या आतला गाभारा दिसतो आपल्याला. तिथे आतमध्ये व्हिडिओ शूट करायला मनाई असल्यामुळे तिथला व्हिडिओ करता नाही आला जास्त. दर्शन घेऊन आम्ही बाहेर आलो होतो. इथून मुखदर्शन घेता येतं. हे बघा, आतलं हे गाभाऱ्याच्या आतलं आहे. स्क्रीनवर दिसत होतं तेच शूट केलं होतं. आणि गर्दी बघू शकता तुम्ही, किती प्रचंड प्रमाणात गर्दी आपल्याला बघायला मिळते. छान असं दर्शन घेऊन झालेलं आहे आणि त्यानंतर आता आपण जाऊया प्रसाद घेण्यासाठी. खूप छान असा प्रसाद असतो इथला. बाजरीची भाकरी, आमटी, लापशी, कांदा लिंबू आणि ठेचा असा इथला प्रसाद असतो. पण खूप चविष्ट असा प्रसाद असतो इथला. खूप मोठा असा भव्यदिव्य हॉल आहे वरती आणि त्याच हॉलमध्ये सगळेजण प्रसाद ग्रहण करतात. प्रसाद घेण्यासाठी आधी लाईनमध्ये लागावं लागतं आणि तिकडेच आम्ही चाललो होतो मग लाईनमध्ये लागण्यासाठी. खाली आधी वेटिंगमध्ये थांबावं लागतं आणि वरच्या हॉलमध्ये मग पंक्ती बसतात. हे बघा, हे आपल्याला समोर दिसतंय, इथे हे खाली लाईन लागते पूर्ण. प्रत्येक रविवारी इथे दुपारी 12 वाजता महाआरती असते मंदिरामध्ये आणि महाआरती झाल्यानंतर लगेच प्रसाद वाटप सुरू होतो. इकडे बघा, ही पुरुषांची रांग दिसते महाप्रसादासाठी. किती मोठ्या प्रमाणात भाविक आहेत बघा. आणि इकडून पलीकडे स्त्रियांची रांग आहे. आधी पुरुष आणि स्त्रिया एकत्रच रांगेमध्ये लागत होत्या, पण यावेळेस आम्ही गेलो होतो यावेळेस मात्र स्त्री आणि पुरुषांच्या रांगा वेगवेगळ्या केलेल्या होत्या. इकडून आता वरती हॉलमध्ये जायचं आहे. हे बघा, ह्याप्रमाणे इथून वरती हॉलमध्ये जायचं आहे. ही समोर दिसते रिद्धी. हे बघा, ह्याप्रमाणे आता सगळे हॉलमध्ये आलेले. आता इकडे रांगा तयार होतील, सगळ्या पंक्ती बसतील सगळ्या आधी. खूप व्यवस्थित असं नियोजन केलेलं इथे पण. बघा, ह्याप्रमाणे एका साईडला सगळ्या महिला बसतात आणि एका साईडला सगळे पुरुष रांगा करून बसतात. प्रसाद घेण्यासाठी जे येतात त्यातले पण बरेच जण आपल्याला आपल्या इच्छेनुसार तिथे पंक्ती वाढत असतात.
हे बघा, हे आमच्या रांगेला असे ताटं आणून दिले होते आणि पुढे हे पास करायला सांगितले होते. त्याचबरोबर कांदा लिंबू पण आणून दिलं होतं. आपल्या ताटामध्ये वाढून घ्यायचं आणि पुढच्यांना पास करायचं. त्याचबरोबर ठेचा पण दिला होता बघा, याप्रमाणे ठेचा पण दिला होता. सगळ्यांनी आपापल्या ताटामध्ये वाढून समोरच्याला दिला. त्यानंतर बघा हे इथे भात, सगळ्यांना असा हा भात वाढून दिला. नंतर ही आमटी, खूप चवदार अशी ही आमटी असते. त्यानंतर आता भाकरी आणि लापशी पण आणून देतील. इथे फक्त एक अट आहे की ताटामध्ये तेवढंच घ्या जेवढं आपण खाऊ शकतो. ताटामध्ये इथे उष्ट अजिबात ठेवायला जमत नाही. दोन सेवेकरी गेटपाशी उभे असतात आणि ज्यांच्या ताटामध्ये काही उरलेलं असतं त्यांना ते परत बसवून तेवढं पूर्ण ताट संपवायला लावतात. सगळ्यांचे ताटं वाढणं होईपर्यंत इथे नामजप सुरू असतो. सगळ्यांचे ताटं वाढणं झाल्यानंतरच जेवण सुरू होतं, तेव्हा नामजप संपतो आणि तिथून पुढे जेवणाला सुरुवात होते. इथे बघा ही लापशी वाढली, चवीला खूप छान असते ही लापशी आणि ही बाजरीची भाकरी.
काळभैरव दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा, काळभैरव दिगंबरा, दिगंबरा, काळभैरव दिगंबरा, नाथभैरव दिगंबरा.
छान असं दर्शन झालं. त्यानंतर प्रसाद पण घेतला आणि त्यानंतर आता आम्ही निघालो होतो वापस. हे बघा, हे शंतनूच्या मागे ज्या दिसत आहेत या 24 समाधी आहेत, याचंही आम्ही दर्शन घेतलं आणि परत निघालो आता घराकडे. थोडीफार जत्रा भरलेली तुम्हाला दाखवते बघा. बघा असे कडधान्य तिथे घेऊन बसलेले असतात. त्याचबरोबर छान ताजा ताजा भाजीपाला घेऊन बसलेले असतात बायका आणि असे स्टॉल लावलेले असतात. तुम्ही जर कधी नगरमध्ये आलात किंवा नगरच्या आसपास तुम्ही राहत असाल तर एकदा नक्की या आगडगावला भेट द्या. खूप छान असं हे ठिकाण आहे. इतिहासाचा वारसा लाभलेलं हे आगडगाव. तुम्हाला कसं वाटलं ते कमेंटमध्ये नक्की सांगा.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून घ्या. त्याचबरोबर चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. परत भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.